नमस्कार मंडळी, तर आज आपण ना मसूर डाळीपासून एका वेगळ्या पद्धतीने केलेली रेसिपी बघतोय. वेगळी पद्धत म्हणजे माझ्या आत्याची पद्धत आहे. माझी आत्या खूप छान ही रेसिपी बनवायची. त्यासाठी एक वाटी इतकी मसूर डाळ घेतली, ती आता आपण दोन वेळा पाण्यानं स्वच्छ चोळून धुवून घेतोय. नेहमी डाळी कडधान्य घेताना त्या चोळून धुवून घ्यायच्या, म्हणजे जी काही औषधं किंवा जी काही केमिकल घाण असेल तर ती पूर्णपणे निघून जाते. आता हे पाणी काढून घेतलं आणि ह्यावरती पाणी घालून साधारणपणे आपण अर्धा ते तास हे भिजत ठेवा. तुमच्याकडे जास्तीचा वेळ असेल तुम्ही जास्तीचा वेळ पण ही डाळ भिजत ठेवू शकता. डाळ भिजते तोपर्यंत आता पुढची कृती करून घेऊया. त्यासाठी इथं बघा एका कढईमध्ये मी दोन ते तीन मोठ्या चमचा तेल गरम करून घेतला. तर तुमची डाळ किती आहे ह्याच्यावर तुम्ही तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तेल चांगलं गरम झालं की एक चमचा इतके जिरे घालायचे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालायच्या, त्यानंतर एक चमचा आलं लसूणची ठेचून घेतलेली पेस्ट घालायची आणि तेलावरती आलं लसूण सगळं बघा चांगलं असं परतवून घ्यायचं. आलं लसूण चांगलं परतलं गेलं की मस्त अशा आपल्या ह्या रेसिपीला छान चव येते आणि हिरव्या मिरच्यामुळं काय होतं एक मस्तपैकी झणझणीत अशी मस्तपैकी टेस्ट पण येते. हे सगळं बघा चांगलं असं परतवून घेतलं. ही फोडणी सगळी चांगली झाली. आता मस्तपैकी आलं लसूणचा कच्चेपणा पण निघून गेलेला आहे. आता ना आपण फोडणीत थोडीशी कोथिंबीर घालतोय, ज्यामुळे काय होतं फोडणीमध्ये कोथिंबीर घातली की मस्त असं सुवास पण येतो. आपण वरून पण कोथिंबीर टाकतो, पण थोडीशी फोडणीत टाकली ना मस्त चव येते. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले कांदे घातले. तर हे फार बारीक नाहीत, फार मोठे नाहीत, अशा पद्धतीने कांदे चिरून घेतलेत. माझी आत्या मला नेहमी सांगते, जेव्हा केव्हाही आपण नाश्त्याची रेसिपी करतो ना तेव्हा कांदा बारीक चिरून घ्यायचा आणि भाजीची रेसिपी करतो कांदा थोडासा चौकोनी आकारामध्ये चिरून घ्यायचा. त्यामुळे भाजीला जो टेक्स्चर असतं ते पण खूप छान येतं आणि खाताना कांदा पण खूप चांगला लागतो, तो अजिबात पूर्ण विरून जात नाही. तर ही टीप तुम्ही पण नेहमी लक्षात ठेवा. हलकासा कांदा बघा आपण चांगला परतवून घेतला, कांदा चांगला ट्रान्सपरंट झाला. त्यामध्ये आता एक मध्यम आकाराचा लाल पिकलेला बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घातला. टोमॅटो मी फार जास्त वापरत नाही, कांदा जास्त वापरला. कांद्यामुळे होतं रेसिपीला छान अशी गोडसर चव पण येते. आता हा टोमॅटो पण बघा चांगला परतवून घ्यायचा. टोमॅटो पटकन मऊ पडावा त्यासाठी इथं बघा मी थोडंसं मीठ घातलं आणि पुन्हा सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. टोमॅटोला थोडासा कच्चेपणा आणि आंबटपणा असतो तो पूर्ण निघून गेला ना मग भाजीला चव खूप छान येते. आता पटकन मऊ पडावा म्हणून मीठ पण घातलं आणि झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं हा टोमॅटो चांगला मऊ करून घ्यायचा. दोन ते तीन मिनिटांनंतर पुन्हा झाकण बघा काढून घेतलेलं आहे आणि टोमॅटो पण बघा चांगला असा मऊ पण झाला आणि जो काही त्याचा आंबूसपणा असतो तो पण पूर्णपणे निघून गेलेला आहे. तुम्ही नाही तर टोमॅटोची प्युरी पण वापरू शकता, पण मी ना अगदी पटकन होणारी रेसिपी छान पद्धतीने दाखवली. तुम्हाला हवं तर तुम्ही प्युरी पण वापरू शकता. थोडासा टोमॅटो मॅश करून घ्यायचा म्हणजे छान असं ग्रेव्हीला छान टेक्स्चर येतं. आता मसाले घालतो त्यावेळी गॅस बारीक करायचा. पाव चमचा इतकी मी हळद पावडर घातलेली आहे. त्यानंतर इथं बघा आपण एक ते दीड चमचा इतकी काश्मीरी लाल तिखट वापरतोय. तुमच्या आवडीप्रमाणे कमान कमी जास्त करू शकता. एक मोठा चमचा इथं मी धणे पावडर वापरली. आता हे सगळं बघा चांगलं मिक्स करून घ्यायचं. नेहमी लक्षात ठेवा मसाले घालते वेळी गॅस बारीक असेल तर मसाले अजिबात जळत किंवा करपत नाहीत, त्यामुळे ही गोष्ट पण तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. आता हे सगळं बघा मी चांगलं परतवून घेतलेलं आहे. एक दोन ते तीन मिनटं पुन्हा सगळं मसाल्यांसोबत परतवून घ्यायचं. मसाले पण छान तेलासोबत परतले ना की मस्त असा सुगंध आपल्या भाजीला येतो.
आता बघा दोन ते तीन मिनटं झालेली आहेत, मसाले पण चांगले परतले गेलेत आणि रंग पण खूप सुंदर आलेला आहे. साधारणपणे अर्धा तास झाल्यानंतर ही डाळ आपण बघा चेक करून घेतली. डाळ जी आहे ती आकारानं अगदी डब्बल झालेली आहे. डाळ चांगली शि भिजली गेली ना की ती पटकन शिजते, त्यामुळे अगदी रेसिपी पटकन बनते. आता ह्यामध्ये ना आपण पाण्यासकट ही डाळ घालून घेतोय, कारण डाळ आपण आधीच स्वच्छ दोन वेळा धुवून घेतली होती, त्यामुळे डाळीमध्ये कोणत्याही प्रकारची घाण नव्हती, त्यामुळे पाण्यासकट टाकली. हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तुमच्याकडे जास्तीचा वेळ असेल तुम्ही जास्त वेळ पण डाळ जर भिजवली तरी पण चालेल, त्यामुळे आणखीन कुकिंग प्रोसेस जी आहे ती थोडीशी कमी होईल आणि पटकन डाळ शिजते. आता नेहमी आपण जी सुकी डाळ कांदा करतो किंवा बऱ्याचदा जी आमटी करतो, पण ही रेसिपी माझ्या आत्यानं मला सांगितली की खूप सुंदर होते. आता चवीनुसार मीठ घालूया. लक्षात ठेवा टोमॅटो पण जेव्हा मऊ करायचं तेव्हा पण थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे अंदाज घेऊन मिठाचा वापर करा. हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेतलं. आता आपण अगदी सुकी भाजी करत नाही आहे, त्यामुळे आपल्याला आणखीन थोडंसं पाण्याची गरज आहे. पण तुम्हाला सुकी भाजी करायची असेल तुम्ही एवढंच पाणी देखील तुम्ही ठेवू शकता, पण मला थोडीशी धबधबीत भाजी हवी जी भातासोबत पण आणि भाकरीसोबत पण खाता येईल अशी हवी. त्यामुळे साधारणपणे मी दोन ते तीन वाट्या इतकं पाणी गरम करून घेतलं आणि ते पाणी आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेतलं. ते पण सगळं बघा चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता ही भाजी ना जास्त घट्टही करायची नाही, जास्त पातळही करायची नाही, म्हणजे भातासोबत खायला पण खूप मस्त वाटते. तर माझ्या आत्याला नेहमी काय करायची, भाकरी ना अगदी छान कडक करायची आणि त्यासोबत ही गरमागरम भाजी किंवा ही आमटी करायची. मला भाजी म्हणायची की आमटी म्हणायचं कळत नाही, कारण ही मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये तयार होते. भातासोबत पण खायला खूप छान लागते आणि भाकरीसोबत पण खायला ती खूपच मस्त लागते. झाकण ठेवून गॅस ना मध्यम करायचा आणि अगदी मध्यम गॅसावरती पाच ते सात मिनटं ही डाळ चांगली शिजवून घ्यायची. पाच ते सात मिनटामध्ये बघ मध्ये मी एकदा चेक करून घेतलं, थोडीशी डाळ अजून मला कच्ची वाटते, त्यामुळे पुन्हा बघा हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. पाणी जर तुम्हाला कमी वाटलं तुम्ही थोडंसं पुन्हा गरम पाणी घालू शकता. नेहमी लक्षात ठेवा कोणतीही भाजी आमटी करताना पाण्याचा गरम वापर करा. गरम पाणी घातलं ना त्यामुळे भाजीची चव आहे अशी टिकून राहते. आता झाकण ठेवून पुन्हा दोन ते तीन मिनटं ही डाळ चांगली शिजवून घेऊयात. ही जी डाळ ना तुम्ही किंवा संपूर्ण रेसिपी तुम्ही कुकरला पण करू शकता. कुकरमध्ये दोन शिट्ट्यामध्ये ना रेसिपी अगदी परफेक्ट होते. आता साधारणपणे सहा ते सात मिनटं झाली, डाळ पण बघा अगदी मस्त शिजलेली आहे, जास्त घट्टही नाही केली, जास्त पातळही नाही केली. तुम्ही हवं त्यांना थोडीशी मॅश करू शकता, त्यामुळे त्याला छान असा एकसंधपणा पण येतो, पण अशीच खायला खूप मस्त लागते. आणि ह्या डाळीला एक छान अशी विशिष्ट चव असते, त्यामुळे डाळीमुळे ना चव तोंडाला येते. सगळ्यात शेवटी एक चमचा बघा मी गरम मसाला घातला. गरम मसाला शेवटी घालायचा म्हणजे चव खूप छान येते. भरपूर सारी ताजी हिरवी कोथिंबीर घालायची बारीक चिरून. त्यानंतर वरती बघा एक चमचा साजूक तूप घालायचं. तुपामुळं काय होतं एक रिचनेसपणा आपल्या ह्या रेसिपीला येतो. मस्तपैकी एक चमचा साजूक तूप घातलं की गॅस अगदी मध्यम करायचा आणि याच्यावरती झाकण ठेवून दोन मिनटं छानपैकी अशी वाफ किंवा छानपैकी स्मोक येऊपर्यंत ठेवायचं. म्हणजे काय होतं तडका आहे ना तो खूप मस्त बसतो. दोन मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं आणि पुन्हा सगळं बघा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. खूप मस्त लागते. जेव्हा ही आपण रेसिपी घरी करतो ना तेव्हा सुगंधाने सगळे विचारतील की आज काहीतरी वेगळं बनवतोस का, साहित्य अगदी तेच आहे, कोणतेही वेगळे मसाले नाही आहेत, तरी मात्र करण्याची पद्धत वेगळी असते, त्यामुळे ह्याला चव ना अगदी खूप छान लागते. भाकरीसोबत खा, भातासोबत खा, अगदी मस्तच लागणार. जर तुमच्या तोंडाला चव नसेल आणि काहीतरी चविष्ट बनवायचं तर त्यावेळी पण तुम्ही नक्कीही माझ्या आत्याच्या पद्धतीने केलेली ही डाळीची रेसिपी करू शकता. तर तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका.
तुम्ही कोणत्या वेगळ्या पद्धतीने जर भाजी करत असाल तर त्याची रेसिपी पण मला नक्की कमेंट करून सांगा. ती पण भाजी मी नक्की एका वेगळ्या पद्धतीने ट्राय करून बघेन आणि लवकरच तो पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन. पुन्हा अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत भेटणार आहोत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद, बाय.